सततची नापिकी आणि दुष्काळीला कंटाळून शेतकऱ्याने केली आत्महत्या. दिग्रस तालुक्यातील वरंदळी येथील शेतकऱ्याने सततच्या नापिकी, अतिवृष्टी व कर्जापायी विषप्राशन करून आत्महत्या केल्याची घटना शनिवार दिनांक 16 मार्च सायंकाळी घडली. मृतक जितेंद्र रूपसिंग जाधव, वय 36 वर्ष, राहणार वरंदळी असे शेतकऱ्याचे नाव आहे. मृतक जितेंद्रचे वडील रूपसिंग थावरा जाधव यांच्या नावाने 4 एकर शेती असून ही शेती जितेंद्र जाधव करीत होता. सततची नापिकी, अतिवृष्टी व बँकेच्या कर्जाला कंटाळून जितेंद्र जाधव यांनी डिग्रस भीमनगर बायपासजवळ विष प्राशन केले. ही बाब नातेवाईकांना माहिती पडताच तात्काळ त्यांनी डिग्रस ग्रामीण रुग्णालयात जितेंद्र याला उपचारासाठी आणले, परंतु उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. जितेंद्र याच्या पश्चात आई, वडील, पत्नी व एक मुलगा असा आप्त परिवार आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सेवानंद वानखेडे यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक रमेश जाधव हे करीत आहे.